वाळूज महानगरातील रांजणगाव शेनपुंजी येथे एका अज्ञात माथेफिरूने दोन दुचाकी जाळून लाखोंचे नुकसान केले. रांजणगाव शेनपुंजी येथे बुधवारी रात्री तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास येथील देवगिरी कॉलनी गल्ली नंबर सहा मध्ये अज्ञात माथेफिरूंनी दोन दुचाकी जाळून लाखोचे नुकसान केले. तसेच लगतच काही अंतरावर सतीश वामन गारवे यांची दुचाकी घरासमोर उभी केली होती. मात्र बुधवारी रात्री साडेतीन वाजेच्या सुमारास कुणीतरी अज्ञात माथेफिरूंनी या दोन्ही दुचाकी जाळल्या. या प्रकरणी शैलेश प्रदीप बडजाते यांच्या फिर्यादीवरून वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात अज्ञात माथेफिरू विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास P S I Raosaheb Jondhale हे करत आहेत.
गाडी माझी आहे, ती जाळली रात्री तीन एक वाजता. कुणी सांगता सांगू शकता येत नाही, पण ही पोलिसांना कळायला पाहिजे का इथं काय चालू आहे काही नाही. रांजणगाव बजाजनगर झाला, आता रांजणगावमध्ये येऊन गाड्या गा जाळण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. त्यांनी इकडे रांजणगावकडे लक्ष द्यायला पाहिजे, त्यांनी हे करायला पाहिजे. इकडे सगळे कामगार वर्ग आहे, इकडे बारा बारा घंटे ड्युट्या करून लोक गाड्या घेतात आणि त्याच्यात लोक येऊन जाळीत म्हणजे ते चांगली बाब नाही. रात्री साडेतीन तीन ते साडेतीनच्या दरम्यान घडली. हिच्यात माझं सतरा ऐंशी हजाराचं नुकसान झालेलं आहे. आता ती कोण भरण्यात कोण जबाबदार राहील त्याच्या?
रांजणगाव शेनपुंजी इथं एकदम सर्वांच्या तोंडाला काळिंबा फासणारी गोष्ट ही, कारण एक दीड वर्षापासून बजाजनगरमध्ये हे प्रकरण चालू आहे गाड्या जाळण्याचं आणि त्या पाठोपाठ आता रांजणगावात हे षडयंत्र घडण्यात आलेलं आहे. हे जाणून बुजून घडवलंय कुणी का काही हेतू होता किंवा दुसऱ्या कुणी दुष्प्रवृत्तींनी घडवलंय हे काही माहीत नाही, पण पोलिसांनी या घटनेचा लवकरात लवकर शोध घ्यावा ही आम्ही पोलिसांना विनंती करतो. कारण ज्याची गाडी जळाली आहे, बारा तास ड्युट्या करणारी व्यक्ती होती, त्यामुळं बिचाऱ्यांनी पोटाला चिमटे घेऊन गाडी घेतलेली आहे आणि त्या गाडीचं आता जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजाराचं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरपाई कोण देणार, याला जबाबदार कोण, हे पण आम्हाला उत्तर द्यावं.